नागापूर येथील नागरी वसाहतीलगत आणि बाजारपेठेत फटाका मार्केटला दिलेली परवानगी रद्द करण्याची मागणी नागापूर फटाका असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष अँतोन गायकवाड आणि सिमोन भाकरे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली होती. या तक्रारीची दखल घेऊन जिल्हादंडाधिकारी गृहशाखा यांनी नियमोचित कार्यवाही करण्याचं पत्र जिल्हा पोलीस अधीक्षक, मनपा आयुक्त आणि तहसीलदार यांना काढलं आहे. नागापूर येथील नागरी वसाहतीलगत आणि बाजारपेठेत थाटण्यात आलेल्या फटाक्यांच्या स्टॉलमुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झालेला असताना प्रशासनाकडून काय कारवाई करण्यात येते याकडे तक्रारदार आणि स्थानिक नागरिकांचं लक्ष लागलं आहे. महानगरपालिका हद्दीतील नागापूर येथे कपड्याचे, किराणा सामान, हॉटेल आणि भाजीपाल्याचे दुकानं आहेत. सदर ठिकाणी मोठी बाजारपेठ असून नागरिकांची दररोज वर्दळ असते. नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या या बाजारपेठेत एमआयडीसी भागातील नागरिक दिवाळीच्या खरेदीसाठी गर्दी करत आहेत. मात्र महापालिकेच्या नगर रचनाकार कार्यालयातील अधिकाऱ्यांनी सदर जागेची पाहणी न करता फटाका स्टॉलच्या अकरा दुकानांना परवानगी दिली आहे. यामुळे मोठी दुर्घटना होऊन नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाल्यानं जिल्हाधिकारी यांच्याकडे सदर फटाका मार्केटला दिलेली परवानगी रद्द करून स्टॉल हटवण्याची मागणी करण्यात यावी या तक्रारीवरून कारवाईचे पत्र काढण्यात आलंय. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतॉन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणतीस सोळा बहात्तर.
हॉस्पिटल समोर, बाळा मलिक चौक, नागापूर, अहमदनगर. पॉप लसूण दहा रुपये, चंद्रा सुरसुरी ऐंशी रुपये, रोल साठ रुपये, शेर शिकार एकशे तीस रुपये, चिल्ली वीस रुपये, फटाकडा डबल बार चाळीस रुपये.